मी सध्या सावरकरांचं माझी जन्मठेप पुस्तक वाचत होते. बऱ्याच जणांचं हे पुस्तक वाचून झालं असेलच. माझं हे पुस्तक वाचण्याचा योग आत्ता आला. सावरकरांची अंदमानातील सेल्युलर जेलमधील काळ्या पाण्याची शिक्षा, त्यांना मिळणारी वागणूक, देशाप्रती त्यांचं असलेलं निस्सीम प्रेम, अंधाऱ्या कोठड्यांच्या निराश जगतातून वर्तमानाच्या भिंतीपलीकडे भविष्याच्या प्रकाशास पाहण्यासाठी त्यांची होणारी तळमळ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा परिस्थितीतही त्यांचा कायम असणारा पॉझिटिव्ह माइंडसेट, याला सलाम आहे. पुस्तक वाचताना मी सतत हा विचार करत होते, आपण किती छोट्या छोट्या गोष्टींनी खचून जातो, डिप्रेस्ड होतो आणि तिथे रोजचे शरीराला सहन न होण्या इतपत शारीरिक श्रम आणि मानसिक यातना असून रोज त्या अंधाऱ्या कोठडीतून नव्या दिवसाच्या नव्या सूर्याची आणि आपल्यासोबत काहीतरी चांगलं घडण्याची आस रोजची असायची. आणि अशा स्थितीतही त्यांना वाईट या गोष्टीचं जास्त वाटत होतं की आपल्या देशासाठी, देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्याला अंदमानातून काही करता येत नाही आहे. पण ते नेहमी हाच विचार करायचे, या परिस्थितीतही मी अजून चांगलं काय करू शकतो माझ्या देशासाठी, माझ्या सहजनांसाठी. सावरकरांनी त्यांच्या बंदिवासात सेल्युलर जेलमधील बऱ्याच गोष्टी सुधारणा घडवून आणली, अगदी कैद्यांच्या शिक्षणापासून ते त्यांच्या प्राथमिक हक्कांपर्यंत आणि तेही शेवटपर्यंत. ही कादंबरी मूळ मराठीत आहे आणि खरं तर मला या गोष्टीचं आश्चर्य वाटलं की या पुस्तकाचं कोणत्याही बाकी लँग्वेजेसमध्ये ट्रान्सलेशन झालेलं नाही आहे, ॲटलिस्ट ऑफिशियली तरी. हे सावरकरांचं आत्मचरित्र अतिशय खडतर परिस्थितीतही जगण्याची उमेद कायम कशी ठेवायची हे शिकवून जातं. तुम्हीही आत्मचरित्र वाचलं असेल तर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा.